Black coffee नाव ऐकलं की आपल्या मनात पहिल्यांदा काय येतं? एकदम गरमागरम कडसर चव असलेला एक काळसर कप. पण फ्रेंड्स, ही black coffee केवळ झोप घालवण्यासाठी किंवा ताजंतवानं होण्यासाठी नाही आहे, तर ती तुमचं वजनही कमी करू शकते. होय, अगदी नैसर्गिकरित्या कोणतंही जिम न करता ही कॉफी तुमच्या शरीरात असे काही बदल घडवते जे तुमच्या फिटनेसच्या प्रवासात एक मोठी भूमिका बजावू शकतात. आता तुम्ही म्हणाल, कसं काय, नेमकं काय होतं या ब्लॅक कॉफीनी, शरीरात काय बदल घडतात आणि ती वजन कशी कमी करते? तर चला मग, आज आपण याच कॉफी मागचं खरं विज्ञान जाणून घेणार आहोत, अगदी गप्पा मारतच. हां, नमस्कार, मी सारिका आणि आजचा आपला विषय थोडा खास आहे, कारण कॉफी तर आपल्याला माहितीच आहे, पण ही कॉफी वजन कमी करायला कशी मदत करते हे मात्र मोजक्याच लोकांना माहिती असतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच आणि त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, black coffee म्हणजे काय, तर फक्त कॉफी पावडर आणि गरम पाणी. यात ना दूध ना साखर, त्यामुळे तिचं कॅलरीजचं प्रमाण अगदीच नगण्य असतं, म्हणजे जवळजवळ शून्यावरती. आता ही कमी कॅलरीज असलेली कॉफी तुमच्या शरीरात काय करत असते ते बघूयात. तर ब्लॅक कॉफीमध्ये एक मुख्य घटक असतो, तो म्हणजे कॅफिन. हा कॅफिन तुमच्या मेंदूला सतर्क ठेवतो, तुम्हाला ऊर्जावान बनवतो आणि विशेष म्हणजे शरीराचं मेटाबॉलिझम म्हणजे अन्नाचं पचवणं आणि त्यातून ऊर्जा मिळवणं हे वेगात घडू लागतं. म्हणजेच शरीर आतून जास्त काम करतं, त्यामुळे कॅलरीज जास्त जळतात आणि हळूहळू वजन कमी होऊ लागतं. आणखी मजेशीर गोष्ट म्हणजे black coffee तुमच्या शरीराला सिग्नल देते, ओ चरबी साठवून ठेवलेली आहे हा, आता जरा वापरायला सुरुवात कर. <laughs> कारण कॉफीमुळे शरीरात ॲड्रेनालिन नावाचं एक हार्मोन तयार होतं, जे चरबीला वितळायला लावतं. म्हणजे कॉफी पिऊन तुम्ही डायरेक्ट फॅट बर्न करताय, अगदी कुठल्याही डाएटशिवाय. ब्लॅक कॉफीचं आणखी एक भारी काम म्हणजे भूक मारणं. बरेच लोक डाएट करताना म्हणतात ना, सतत भूक लागते, पोट भरतच नाहीये. अशा लोकांसाठी black coffee म्हणजे वरदान आहे, कारण ती भूक कमी करते. एक कप कॉफी प्यायल्यावर 2-3 तास काहीच खावं वाटत नाही आणि जेव्हा खाणंच कमी होतं तेव्हा वजन कमी होणारच ना. आता एक छोटी पण महत्त्वाची गोष्ट, शरीरात पाणी साठलेलं असतं, ते पण वजन वाढवायला कारणीभूत असतं. Black coffee ही डायुरेटिक असते. Black coffee ही डायुरेटिक असते, म्हणजे ती शरीरातून अतिरिक्त पाणी बाहेर टाकते. यामुळे पोटाचं फुगणं, सुजलेपणा कमी होतो आणि शरीर हलकं वाटायला लागतं. असेही अनेक लोक आहेत ज्यांची कॉफीशिवाय सकाळ सुरूच होत नाही. पण जर तुम्ही ही कॉफी साखर घालून पित असाल तर त्याचा काही उपयोग वजनासाठी होत नाही. उलट black coffee घेतली तर फायदा होतो. आणि जर सकाळी उपाशी पोटी घेतली किंवा वर्कआउटच्या आधी घेतली तर परिणाम आणखी छान होतात.
फिटनेस करणारे बॉडी बिल्डर्स आणि ॲथलीटसुद्धा वर्कआउटच्या आधी black coffee घेतात, कारण त्याने एनर्जी मिळते, थकवा कमी होतो आणि वर्कआउटमध्ये दमछाक होत नाही. मग तुमचं घरचं काम असो, चालणं असो किंवा ऑफिसची धावपळ, black coffee तुम्हाला एक प्रकारे बूस्टच देते. पण हो, एक पण आहेच, जास्त कॉफी प्यायली तर त्याचे साईड इफेक्ट्स पण असतात. उदाहरणार्थ झोप लागत नाही, चिडचिड होते किंवा पोटात ॲसिडिटी वाढते. त्यामुळे दिवसातून 1 ते 2 कप पुरेसे आहेत आणि शक्यतो संध्याकाळी किंवा रात्री उशिरा नकोच, नाहीतर डोळे मोकळेच राहतात, झोप येत नाही आणि यामुळे शरीराचं रुटीन बिघडतं. Black coffee कोणासाठी फायदेशीर ठरते? तर ज्यांना वजन कमी करायचं आहे, पोट साफ ठेवायचं आहे, सतत भूक लागते असं वाटतंय किंवा जे फॅट बर्न करायच्या तयारीत आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठी ही कॉफी उपयोगी आहे. पण लक्षात ठेवा, फक्त कॉफी प्यायली आणि वजन कमी झालं असं होत नाही. त्यासोबत थोडीशी हालचाल, थोडं पाणी पिणं आणि थोडं अन्नाचं नियंत्रण हवं. सगळं एकत्र आलं तरच वजन कमी हे स्वप्न खरं होतं. म्हणूनच फ्रेंड्स, black coffee ही केवळ एक पेय नाही, ती तुमचं वजन कमी करण्याच्या प्रवासातली एक गुप्त शस्त्र आहे. ती योग्य वेळी योग्य पद्धतीने प्यायली तर ती तुम्हाला मित्रासारखी साथ देऊन तुमचं वजन कमी करते. पण अति केल्यास ते विषही ठरू शकतं, हेही लक्षात ठेवा. तुम्ही black coffee पिताय आणि तिचा अनुभव काय याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा हा. आणि जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एक आरोग्यदायी विषय घेऊन. तोपर्यंत फिट रहा, फ्रेश रहा आणि कॉफीचा स्मार्ट वापर करा.